सुरुवातीलाच बातमी आहे पुण्यामधून. पुण्यामध्ये अजित पवारांच्या कार्यक्रमामध्ये सध्या गोंधळ झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झाल्यानं शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्यांची मागणी तुमच्या जीवापेक्षा काही महत्त्वाची नाहीये असं आक्रमक कार्यकर्त्यांनी तिथे घोषणाबाजी केलेली आहे. कडूंचं आवाहन, सोमवारपासून बच्चू कडूंचं पाणीत्याग आंदोलन, बच्चू कडूंचा सरकारला त्यांनी इशारा दिलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आता महिला सुद्धा आक्रमक झालेल्या आहेत. अजित पवारांच्या कार्यक्रमामध्ये, पुण्यातल्या कार्यक्रमामध्ये Prahar संघटनेचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झाल्याचं चित्र आहे.
आमच्यासाठी करतात ते आमच्यासाठी. आमच्या आम्हाला मारून टाका, आम्ही सुटणार नाही. बच्चू कडूला जर काही झालं तर दादा म्हणतो एकच वादन, दादा अजी दादा खोटा आहे, अजी दादा खोटा आश्वासन देतो वारंवार आम्हाला खोटे आश्वासन. पोलिसांचा जाहीर निषेध, या प्रशासनाचा जाहीर निषेध. आज या देशामध्ये सर्वांना स्वतंत्र स्वतः जीवन जगायचा अधिकार असताना वेळोवेळी आमच्या दिव्यांगावर अन्याय होतोय. या प्रशासन आम्हाला भीक मागून जगू देत नाही. नाही, दादांकडे आमच्या दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन मिळावी, दिव्यांग शेतकऱ्यांची सर्व कर्ज सरसकट माफ व्हावी, अशा अशा एकोणीस मागण्या प्रलंबित असताना सुद्धा दादा वारंवार आश्वासन देत आहे. ज्यावेळेस आमचं जोपर्यंत मागण्या पूर्ण शासन निर्णय निघत नाही तोवर आमची माघार नाही.
अहवाल प्राप्त झाल्यावर कर्जमाफी तुम्ही करणार, ते कुठल्या तारखेला करणार आहे, किती दिवस लागणार आहे, सरकार सध्या सांगत नाही. म्हणजे नव्वद टक्के जे सरकार कर्जमाफीबद्दल बोलत नव्हतं ते सरकार आता कर्जमाफीबद्दल बोलायला लागलेलं आहे. बैठक आणि आजचा निर्णयापर्यंत काही करू नये. निर्णय झाल्यावर माझी तर मानसिकता आहे का सोळा तारखेपासून पाणी त्याग करावं.
त्यामुळे आपण पाहतोय की अजित पवारांच्या कार्यक्रमामध्ये प्रहारच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एकच गोंधळ घातला. शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली. मागच्या सात दिवसांपासून बच्चू कडूंचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे.
आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी महिला सुद्धा आता पुण्यामध्ये आक्रमक झाल्याचं चित्र आहे. अजित पवारांच्या विरोधामध्ये एकच घोषणाबाजी केलेली होती या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आणि मोठ्या प्रमाणामध्ये हे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. पुण्यामध्ये अजित पवारांचा एक पूर्वनियोजित कार्यक्रम होता आणि याच कार्यक्रमामध्ये प्रहारचे कार्यकर्ते तिथे दाखल झाले आणि त्यांनी एकच आक्रमक पवित्रा घेतला. अजित पवारांच्या विरोधात, सरकारच्या विरोधात तिथे घोषणाबाजी सुरू केली. मागच्या सात दिवसांपासून बच्चू कडूंचं आंदोलन सध्या अमरावतीमध्ये सुरू आहे. बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी प्रहारच्या संघटनेतले जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी राज्यभरामध्ये आंदोलनाची हाक दिलेली आहे. बच्चू कडूंच्या समर्थनासाठी प्रहारचे संघट Prahar संघटनेचे सगळे कार्यकर्ते आता एकत्रित येत जमा झालेले आहेत. तर या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी थेट बच्चू कडू सध्या आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. बच्चू बच्चू सर, तुमचं खरं तर स्वागत आहे. पण एक पहिला प्रश्न असा आहे की सरकारकडून आश्वासन सुद्धा मिळत आहे, मग अजून सरकारकडून काय अपेक्षा आहे? सरकारकडून तुमच्या सोबत तुमच्यापर्यंत बोलणं झालंय का सरकारचं? बच्चूजी, माझा आवाज पोहोचतो तुमच्यापर्यंत?
हा हा.
माझा माझा प्रश्न मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारतो की सरकारकडून तुम्हाला आश्वासन मिळतंय, परंतु अजून सुद्धा तुम्ही तुमच्या भूमिकेवरती ठाम आहात. मग अजून कुठल्या आश्वासनाची अपेक्षा आहे तुम्हाला सरकारकडून?
कधी आले?
बच्चूजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
आत्ताच आले. हा, काय काय करायचं? हॅलो हॅलो.
बच्चूजी, माझा प्रश्न तुम्हाला असा होता की सरकारकडून तुम्हाला आता आश्वासन मिळालं, मुख्यमंत्र्यांकडून सुद्धा तुम्हाला आश्वासन मिळालं, परंतु अजून पण तुम्ही तुमच्या भूमिकेवरती ठाम आहात. मग अजून कुठल्या आश्वासनाची तुम्ही वाट पाहताय? अजून पण तुम्ही तुमचं आंदोलन अजून पण तुमचं सुरूच ठेवलेलं आहे. राज्यभरामध्ये सुद्धा तुमच्या संघटनेचे कार्यकर्ते हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
हा, निश्चितच ना. तर आक्रमक नाही होणार तर काय करेल? घरी बसणार आहे ते. इतका वेळ लावायचं कारण काय? पंधराशे रुपयात महिना दिव्यांगाचा भागत नाही, स्वतः मुख्यमंत्री कबूल करतोय.
हम्म
तो लवकर वाढवला पाहिजे एवढीच विनंती आहे आमची. कर्जमाफीचा विषय आहे, त्यांनी सगळं कबूल केलं, कर्जमाफी आम्ही करतो, पण कधी करतोय तेवढं सांगितलं पाहिजे.
पण बच्चूजी, सरकारकडून सुद्धा मध्यस्थीची भूमिका, कालच बावनकुळेंनी सुद्धा या आंदोलनामध्ये मध्यस्थाची भूमिका बजावली होती, तुमची सुद्धा मनधरणी करण्याचा प्रयत्न झाले. नेमकं काय म्हणजे कुठे घोडा अडतंय, कुठे नेमकं?
म्हणजे आम्ही जे म्हटलं ना, तर त्यांनी तारीख सांगावी कर्जमाफीची कोणती आहे.
पण बच्चूजी, आत्ताच काही वेळापूर्वी अजित पवारांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही एक समिती नेमू आणि या समितीवरती तुम्हाला घेऊ, असा प्रस्ताव सुद्धा आता Ajit Pawar आणू पाहतायत.
ते समिती नेमल्यानंतर अहवाल किती दिवसात आणणार आणि किती दिवसात कर्जमाफी करेल?
पण बच्चूजी, कर्जमाफीची घोषणा या आधी सुद्धा अनेकदा आश्वासनं मिळालेली आहेत. महारा आपला भारत देश कृषी प्रधान देश आहे आणि याच कृषी प्रधान देशामध्ये जर शेतकऱ्यांवरती जर अशा प्रकारच्या जर परिस्थिती येत असतील तर मग शेतकऱ्यांनी एक आश्वासक चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जात आहे, तर मग तुम्ही या सगळ्या घोषणेनंतर सरकारकडून काय अपेक्षेचा सूर धरू शकतो आपण?
एक तर सक्तीची कर्ज वसुली थांबवली पाहिजे, जुन्या कर्जदाराला नवीन कर्ज भेटलं पाहिजे जिथपर्यंत कर्जमाफी होत नाही, तेवढं तेवढं करणं आवश्यक आहे.
पण जर सरकारकडून जर आश्वासनांव्यतिरिक्त जर कुठलाही पर्याय नसेल तर मग पुढची भूमिका बच्चू कडूंची काय असेल?
सोळा तारखेपासून पाणी त्याग आणि नंतर मग आंदोलन सुरू केलं.
सरकारच्या प्रतिनिधींकडून बच्चूजी तुमची मनधरणी करण्याचा प्रयत्न होत आहेत, कुणाचा संपर्क साधला जातोय तुमच्यापर्यंत?
तर शिंदे साहेबांनी फोन केला, सकाळी मुख्यमंत्र्यांचा फोन होता आणि आता उदय सावंत इथे येत आहे.
म्हणजे अजून पण तुमच्यापर्यंत ठोस असं आश्वासन सरकारकडून पोहोचलेलं नाहीये तर?
आता उदयजी सावंत येत आहे, त्याच्यात माहित पडेल.
ठीक आहे, धन्यवाद बच्चूजी, तुम्ही आमच्यापर्यंत संवाद साधला त्या संदर्भामध्ये. त्यामुळे आता येत्या सोमवारपासून सुद्धा बच्चू कडू जे आहेत ते पाणीत्याग आंदोलन सुद्धा करतायत. अजित पवारांच्या कार्यक्रमामध्ये काही वेळापूर्वी प्रहारच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एकच गोंधळ घातला, एकच गदारोळ माजवला. बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी प्रहारचे Prahar संघटनेचे कार्यकर्ते हे आता राज्यभर आंदोलनाची हाक देत आहेत.